राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा दहिवेल महामार्गावर अवैध रासायनिक धंदे व लोखंडी सळई चोरीचे रॅकेट जोरात. पोलीस प्रशासन हेतुपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा स्थानिकांचा आरोप. बेकायदेशीर धंद्यांना अभय कोणाचे? महामार्गावर मोठा स्फोट झाल्यास जबाबदार कोण? साक्री दहिवेल सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा असल्याने हजारो वाहनांची नेहमी वर्दळ असते. हजारो वाहनांची दळणवळण सुरू असल्याने काही असामाजिक तत्व सामाजिक विघातक कृत्ये करत महामार्गाचा गैरफायदा घेऊन रासायनिक पदार्थांचे बेकायदेशीर धंदे करत असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. तसेच काही ठिकाणी हे चोरांना तस्करीसाठी सोयीस्कर म्हणून गणले जातात. त्यात दहिवेल येथे कोंडाईबारी रस्त्यावर अवैध धंदे, केमिकल, लोखंडी सळई चोरी सर्रासपणे सुरू आहे. स्थानिक पोलीस डिपार्टमेंट दुर्लक्ष करीत तर आहेच, परंतु स्थानिक लोकप्रतिनिधीही दुर्लक्ष करत आहेत. पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे, नाहीतर दहिवेल व परिसरातील राष्ट्रीय महामार्गावर अनेक दिवसापासून या रस्त्यावर अनेक प्रकारचे अवैध धंदे सुरू असून स्थानिक पोलीस डिपार्टमेंटचे दुर्लक्ष होत असल्याने रासायनिक पदार्थामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच लोखंडी सळई चोरी करणारे चोर पोलिसांना एक प्रकारे आव्हान देत असल्याची भावना जनमानसात आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.